ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
तर नक्कीच 16 तारखेनंतर आम्ही जसं आता लोकांच्यात आहोत त्याच्यापेक्षा जास्त अजून कसा वेळ लोकांच्यात घालवता येईल आणि त्यांची कामं कशी करता येईल ह्याच्याकडेच लक्ष केंद्रित करणार आहे. एक आम्ही प्लॅन ऑलरेडी बनवलेला आहे. आम्ही प्रत्येक भागामध्ये एक नियोजित टाइम टेबल आखणार आहे आणि त्या त्या वेळेस लोकांमध्ये जाऊन त्यांच्या समस्या ऐकून आपल्या ज्या ज्या समस्या आम्ही ऐकणार त्या संबंधित जे कुठले अधिकारी महानगरपालिकेत असतील त्यांना त्वरित तिकडे बोलवून त्यांची जे काय विशेष तज्ज्ञ लोकांची टीम आहे त्यांचे सल्ला मसुरत करून आपण पुढची काम आणि दिशा कशी असणार आहे ते आखणार आहे. ते करत असताना त्या भागामध्ये पण जर कोण त्या रिलेटेड समजा रोड असेल, ड्रेनेज लाईन असेल, तर त्या संबंधित कुठला इंजिनियर जर त्या वस्ती भागामध्ये किंवा त्या सोसायटीमध्ये राहत असतील तर त्यांनाही आम्ही विश्वासात घेऊन त्यांचे सल्ले पण घेणार आहे आणि त्या माध्यमातून आपण एकत्रित असं काम करणार आहे. आमचा प्रभाग क्रमांक 20 बिबवेवाडी शंकर महाराज मठ हा नक्कीच येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये लोकांना राहण्यासाठी नक्कीच एक चांगला भाग म्हणून आम्ही निर्माण करू, हे आम्हाला विश्वास आहे. की जे होते ते होते म्हणून त्यांच्याबद्दल बोलणं आता उचित नाहीये. आणि आता मी जे फिरतो आहे लोकांच्यात, तर लोकांच्या मध्ये जे लहान मुलं आहेत त्यांच्यापासनं ते वयस्कर लोकांपर्यंत सगळे आम्हाला आपुलकीने बोलत आहेत, त्यांच्या समस्या आम्हाला शेअर करतायत आणि आमच्याबरोबर ते स्वतः इन्व्हॉल्व्ह होऊन अख्ख्या एरियामध्ये त्यांच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये स्वतः लोकांना आव्हान करतायत की ह्या वेळेस नक्कीच आपल्याला बदल घडवायचा आहे. आणि अजितदादांवरती त्यांचा लोकांचा जो विश्वास आहे, गेले 10-15 वर्ष अजितदादांनी जी कामगिरी केलेली आहे त्याच्यामुळं लोकांच्या मनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे आपल्या घड्याळासाठी एक सॉफ्ट कॉर्नर नक्की निर्माण झालेला आहे. कारण की अजितदादांना जो विश्वास लोकांनी दिला होता तो विश्वास त्यांनी कायम ठेवलेला आहे आणि ते खरे उतरलेले आहेत त्यांच्या शब्दांवरती. तर नक्कीच अजितदादांच्या कामगिरीमुळं यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा महानगरपालिकेत, आपल्या पुणे महानगरपालिकेत नक्की फडकणार आहे, ही मी तुम्हाला खात्री देतो. वचननामा प्रामुख्याने तर मी स्वतः एक खेळाडू असल्यामुळं ह्या क्षेत्रामध्ये एक भरीव कामगिरी करणार आहे. मी एक स्पोर्ट्स क्लब निर्माण करायची आमचा संकल्प आहे आपल्या प्रभागामध्ये. ते करत असताना वयस्कर लोकांसाठी आणि महिलांची सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे लावण्याचा आमचा मानस आहे. आणि मी आता गेले एक वर्षभरामध्ये आपला प्रभाग जवळजवळ एक 40% CCTV स्वतःच्या खर्चाने नाही म्हणतो ना, माझ्या गौरव गणेश घुले फाउंडेशनच्या माध्यमातून आपला प्रभाग क्रमांक 20 शंकर महाराज मठ बिबवेवाडी ह्या प्रभागामध्ये जवळजवळ 40% एरियामध्ये मी CCTV कॅमेरे आधीच बसवलेले आहेत. सांगायचं गेलं तर पोलीस त्यांचं काम चोखपणे पार पडत आहेत. महिलांचं देखील त्याच्यात सहभाग बराच आहे. ह्यावेळेस आपण बघितलं तर स्टाफमध्ये मी स्वतः अनुभव केलेले की महिला पोलीस बरेच आहेत. फक्त उणीव या गोष्टीची वाटते की बाबा नगरसेवक एवढा ऍक्टिव्हली रोल प्ले नाही करत आहे. लोकांच्या समस्या स्वतः त्यांनी पोलिसांकडे नेल्या पाहिजेत, कारण काय नागरिक पोलिसांकडे जायला थोडं हिचकतात, त्यांना एक थोडा दडपण येतं पोलिसांपर्यंत जायला. नगरसेवकनी जर हा पुढाकार घेतला तर नक्कीच आपल्या भागातले जे गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे ते कमी होताना दिसू शकतं आपल्याला. आणि जरी झालं काही तरी नगरसेवकच्या माध्यमातून ते जे काय गुन्हा झालेला आहे ते नेमकं का झालं आणि कुणी केला ह्याचं नक्की स्पष्टीकरण आरामात भेटू शकतं. तर हेच पुढं माझा मानस आहे की अशा पद्धतीने काम होईल आणि असं केल्याने नक्कीच गुन्हेगारी कमी होईल आपल्या भागामध्ये. एक मिनिट, आता जड वाहनाचा तुम्ही विषय घेतला का, मागच्या आठवड्यात पापळ वस्तीमध्ये एक अनर्थ होता होता टळला, पण ऍक्सिडेंट झाला होता तिकडं. रविवार असल्यामुळे शाळांना सुट्टी होती म्हणून त्या रोडवरती शाळांच्या व्हॅन्स वगैरे स्टुडंटची गर्दी कमी होती. पण हा ऍक्सिडेंट झाला का, कारण की महेश सोसायटीचा जो चौक आहे तो बंद आहे, अनेक वर्ष झाली तिकडे काम चालू आहे आणि गेले 6 महिने तर तो रोडच बंद करून ठेवलेला आहे त्यांनी. तर नक्की हे विकास कामाने लोकांचं आयुष्य चांगलं होणार आहे, पण त्याला निदान मर्यादा पाहिजे, किती वेळ जायला पाहिजे त्यामध्ये. गेले 4 वर्ष हे काम चालू आहे, परत ते काम कशा पद्धतीने काम चालू आहे त्याच्यासाठी नगरसेवक किंवा जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांचे तिकडे राऊंड होत आहेत का, व्हिजिट्स होत आहेत का रेग्युलरली, ते बघायला पाहिजे. उगाचच काम दिले आहे आणि काम करतायत असं म्हणून चालणार नाही. त्याच्यावरती जर काम चालू आहे तर त्याच्यावरती regularly follow up, routine checkup व्हायला पाहिजे असं मला वाटतं, आणि तरच आपल्या भागाचा विकास हा चांगल्या अर्थी होईल. आवाहन करेल की येत्या 15 तारखेला आपल्याला 4 मतदान करायचे आहेत. अ गटामध्ये एक, ब गटामध्ये, ड गटामध्ये आणि क गटामध्ये. तुम्ही चारही मतदान घड्याळ चिन्ह या समोरचं बटन दाबूनच करावीत. आणि 15 तारखेला आपल्याला सर्वांना माहिती आहे किंक्रांत आहे, तर किंक्रांतीच्या निमित्ताने सर्व जे जुने राक्षस होती त्यांना सगळ्यांना तुम्ही गाडून टाका आणि नवीन चेहरे आणि एक नवीन पिढीला संधी द्या, हेच मी आवाहन करेल.